नमस्कार.
नमस्कार.
आज आपण खरबूज या प्लॉटवरती आलेलो आहे. खरबूज पिकाच्या प्लॉट एकदम चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला आहे. या प्लॉटची सविस्तर चर्चा आपण या प्लॉटच्या मालकांशी बोलून या प्लॉटची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करून घेऊ. आपण त्यांची ओळख करून घेऊ. अं, नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, नाव सांगा.
माझं नाव रामकिशन आसाराम बारवकर, गाव मारडी, तालुका अंबड, जिल्हा जालना.
प्लॉट लावून किती दिवस झाले?
आता हे सात फेब्रुवारीची लागवड आहे माझ्या या प्लॉटची.
हा.
सात फेब्रुवारीची. आता याला कंप्लीट या सात मा मेला तीन महिने कंप्लीट होतात.
बर. अं, लागवड करताना तुम्ही काय नियोजन केलं?
लागवड करताना आपण एक अं, साडेतीन फुटाचा बेड तयार केला आणि बेडमध्ये अं, एक स- ती दोन एकरचा प्लॉट आहे माझा.
हा. हा.
तर एक पन्नास बॅग गांडूळ खत अं, टाकलं आणि बेसल डोस टाकलं, अठराशे चाळीस मायक्रोन्यूटन, अं, लिंबोळी पेंट असं सगळं मिक्स करून अं, बेसल डोस घेतला आपण याच्यामध्ये. त्याच्यानंतर मग मल्चिंग केली वरून, मल्चिंग करून मग लागवड केली.
अं, मशागत कशी करून घेतली होती रानाची?
पहिलं एक एक नांगरात तास मारून रोटाव्हेटरना पूर्ण एकदम एकजीव केली, माती एकदम बारीक केली, जेणेकरून बेड चांगला पडेल आपला, अशा हिशोबानं करून घेतलं होतं.
हा.
त्याच्यानंतर बेड केला मग.
त्याच्यानंतर मल्चिंग आथरल्याच्या नंतर लागवड करून घेतली.
हो, लागवड व आधी वलून घेतला पूर्ण बेड आणि नंतर लागवड केली.
तर आता या प्लॉटला किती दिवस झाले?
आता म्हणजे या प्लॉटला जवळपास एक सा- सत्तर दिवसचा प्लॉट आहे समजा. सत्तर ते पंच्याहत्तर दिवस.
तर सत्तर दिवसात जवळपास ऐंशी टक्के माल पकलेला आहे समजा.
हो, आता हार्वेस्टिंगला चालू झालं, आजच कटिंग चालू केली.
आजच प्लॉट झालेला आहे चालू. आणि याच्यात मिरची पण लावली होती, तर मिरचीला थोडा प्रॉब्लेम आलेला आहे. तर त्यांच्याकडून विचारून घेऊ नेमकं काय अडचण झाली ती मिरचीला. दादा, याच्यात मिरची पण लावलेली आहे.
याच्यामध्ये नियोजन असं केलं होतं आपण की अं, माझ्याकडे गेल्या वर्षी पण खरबुजाचा प्लॉट होता आणि मिरचीची लागवड केली होती मी.
हा.
पण अं, गेल्या वर्षी मी क्रॉप कव्हर वापरला नव्हता. यावेळेस मी काय केलं, खरबूज लावल्यानंतर अं, त्याच्यावर क्रॉप कव्हर वापरला, पण क्रॉप कव्हरचा इफेक्ट त्या मिरचीवर झाला. मिरची जळाली काही तर अं, तूट पडली मिरचीची. मिरचीला फक्त हिवाळ्यामध्येच क्रॉप कव्हर चालतो, उन्हाळ्यामध्ये क्रॉप कव्हर चालत नाही मिरचीला. तर अं, त्याच्यामुळं तो मिरची सक्सेस नाही झाली यावेळेस त्याची.
तर किती रोप होत आहे मिरची, किती झाडं होती संख्या, झाड संख्या?
हे साडेसात हजार रोप होतं मिरचीचं आणि खरबुजाचं बावीस हजार रोप आहे सगळं.
हा. किती बाय किती वर लागवड होती मिरचीची?
मिरची अं, आता ही अं, अडीच अडीच फुटावर लागवड केली. बेड तर कारण आता हे सीताफळीमध्ये आपण आंतरपीक घेतलेलं आहे खरबुजाचं. तर अं, दोन लाईनीमध्ये एक बेड घेतला होता मी. दोन सीताफळाचं अंतर अं, तेरा फूट आहे आणि त्याच्यामध्ये एक बेड अं, याचा घेतला होता मी खरबुजाचा.
अ, झाडातली अंतर किती आहे? अ, मिरचीच्या झाडातलं अंतर आणि खरबुजाच्या झाडातलं?
मिरचीच्या झाडातलं ना? खरबुजाचं अंतर हे सव्वा फुटावर आहे. सव्वा फुटाच्या लॅटरला थरलेलं आहे ड्रीप आपण.
हा.
तर ड्रीपच्या दोन्ही बाजूला लागवड केलेली खरबुजाची, म्हणजे ड्रीपच्या या साईडनं पण आणि या साईडनं पण सव्वा सव्वा फुटावर दोन झाडाची लागवड केली.
एकदम छान प्रकारे या प्लॉटचं नियोजन केलेलं आहे दादांनी. तर दादा, याच्यात औषध वापरली कोणती तुम्ही? तुमच्या यांनी वापरली का कोणी?
हो, माझ्या यानंच आता मी, अं, कारण दोन हजार पाच पासून डाळिंब बागायतदार असल्यामुळे मला औषधाची काही अशी अडचण नाही.
आता समजा कोणाचा सल्ला घ्यायची काही आवश्यकता पडली नाही तुम्हाला?
सल्ल्याची काही आवश्यकता नाही पडली. हा, कारण गेल्या वर्षी पण एक एकर मध्ये मी बावीस टन माल काढला खरबुजाचा.
तर कंपनीवाले कोणी आलते का मार्गदर्शन करायला प्लॉटवर?
मार्गदर्शन कोणाचं नाही, पण चालता चालता आता रोडला असल्यामुळे प- प्रत्येक कंपनीवाला व्हिजिट देतोच माझ्या प्लॉटला.
असं. हा.
हा, असं काही विषय नाही. आपण सरासरी याला मा-
हे रोडला असल्यामुळं स- जाताना येताना समजा व्हिजिट देतात लोक.
हा, व्हिजिट असतेच कंपनीवाल्याची.
बर, एकदम छान प्रकारे या प्लॉटचं नियोजन केलेलं आहे दादांनी. चला, इथंच थांबतो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.